हाय, तर आज आता आपण बनवणार आहोत बटाट्याचे चिप्स. तर आता ह्या चिप्सचे आपण साल काढून घेणार आहोत. नंतरून साल काढून झाल्यानंतर आपण त्याला किसून घेणार आहोत. असे सगळे बटाटे व्यवस्थित साल काढून घ्यायचे, नंतर पाण्यात टाकायचे. तर आता असे बटाट्याचे चिप्स करून घ्यायचे. असे चिप्स होत्यात पातळ पातळ करून घेऊया. छान आहे का बाळा? आता हे आपले बटाटे चिप्स करून घेऊन झालेले आहेत. आता आपण हे पाण्याने धुवून घेऊया. एक 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे व्यवस्थित, त्याचं काळपट पाणी निघू जाईपर्यंत, आणि नंतरून बाजूला काढायचे. तर ह्याच्यामध्ये पाणी टाकून यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं असं, आणि रात्रभर असंच भिजत ठेवायचं. आता आपण चुलीवर पातेलं ठेवून घेऊ. हे आपण रात्रभर पाण्यात ठेवलेले बटाटे आता आपण उकडून घ्यायचे. उकडण्यासाठी आपण पातेल्यात पाणी ओतून घेऊ. आता आपण एवढं पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मीठ टाकू. तर ह्या पाण्याला आदन येऊ पर्यंत झाकून ठेवू. आता पाण्याला चांगलं आदन आलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण बटाट्याचे चिप्स टाकून घेऊया. सगळे बटाट्याचे चिप्स त्याच्या पाण्यामध्ये टाकून घेऊया.
एक 10 ते 15 मिनिटं ह्याला चांगलं वाफवून घ्यायचं. तर हे छान असं वाफरलेलं आहे, झालेले आहेत. आता ह्याला आपण उन्हाला घालून घेऊया. सगळे चिप्स वाळत घातलेले आहे. आता बघू वाळून झालेस. तर आता आपले चिप्स वाळून तयार झालेले आहेत. तर मस्त कडक वाळलेले आहेत. तर आपण ह्याला तळून बघूया. आता तळण्यासाठी कढईमध्ये तेल ओतून घेऊया. आता तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये चिप्स टाकून घेऊया. किती छान झालेत चिप्स, छान असे चिप्स झालेले आहेत बघा.